म्हणजे एवढं सगळं चाललंय मुंबईच्या पाण्यात, म्हणजे फिशिंग आहे, कन्स्ट्रक्शन आहे, आपल्याला पाण्याची क्वालिटी माहिती आहे कशी आहे, हे सगळं आहे, तरी ते डॉल्फिन्स आहेत इथे, म्हणजे ते कोप करून राहिलेत.
मुंबईच्या समुद्रात dolphin आहेत असं म्हटल्यावर बरेच जण अचंबित होतात. पण मुंबईच्या समुद्रात dolphin हे काही काल आजपासून नाही, तर गेली कित्येक वर्ष या ठिकाणी आहेत. मुंबईचे मूळ निवासी असलेले कोळी बांधव वर्षानुवर्ष समुद्रातील या जीवाला मुंबईच्या किनारी पाहतायत आणि त्यांच्यासोबत सहजीवनाचं नातंही जोपासतायत. याच नात्याविषयी आणि मुंबईच्या समुद्रातील डॉल्फिनविषयी जाणून घेऊया आजच्या जागतिक dolphin दिनानिमित्त. नमस्कार, MahaMTB आपलं स्वागत.
कोळी लोकांच्याशी मी जास्त इंटरॅक्ट करत असतो, त्याच्यामुळे ते जेव्हा किनाऱ्यांवरती येतात आणि लॉबस्टर वगैरे खाल्लेले असतात तेव्हा सांगतात, अरे यार dolphin भरपूर आलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे बिलजा म्हणजे तो सार्डिनचाच प्रकार आहे, ते जेव्हा भरपूर असतात तेव्हा सांगतात अरे सगळ्या जाळ्याच्या बाजूला dolphin दिसत आहेत. ते कॉमन आहे. त्यांची पापलेट म्हणजे थोडासा असा जो कमर्शियली चांगला व्हॅल्यू आहे असा कॅच असतो आणि खातात तेव्हा त्यांना थोडंसं वा वेळ वाईट वाटतं आणि त्याला ते येडा मामा गदा मामा असंच नाव ठेवलं आहे, कारण त्याचं बिहेवियर त्यांना कळतच नाही, म्हणून मे बी अनप्रेडिक्टेबल असतात ते, कधी येतात, त्याच्यामुळे त्यांना तसं नाव दिलं आहे.
महाराष्ट्राच्या सातशे वीस किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीवर प्रामुख्याने इंडियन ओशन हम्पबॅक dolphin ही प्रजात आढळते. हीच प्रजात मुंबईत देखील आढळते. किनाऱ्यापासून जवळ उथळ पाण्यात, खाड्यांमध्ये आणि नद्यांच्या मुखाजवळ या प्रजातीचे dolphin आढळतात. या डॉल्फिनच्या पाठीवर एक वशिंड असतं, यामुळेच त्याला हम्पबॅक हे नाव मिळालंय. सात फुटांपर्यंत लांब वाढणाऱ्या या सागरी सस्तन प्राण्याचं तोंड निमुळतं चोचीसारखं असतं, तर शंखाकृती दात असतात. ते बांगडा, तारली आणि तत्सम लहान माशांचे थवे खाऊन गुजराण करतात. कळपाने राहणाऱ्या या प्राण्याच्या समूहाला पॉड म्हणतात. ते अतिशय बुद्धिमान आणि समाजप्रिय प्राणी म्हणून ओळखले जातात. एका कळपामध्ये डॉल्फिनची संख्या चारपासून पस्तीस पर्यंत असू शकते. यामध्ये नर, मादी आणि पिल्लांचा समावेश असतो. पिल्लांना काफ किंवा वासरू म्हणतात. श्वास घेण्यासाठी हे प्राणी नियमितपणे पाण्याच्या पृष्ठभागाजवळ येतात. डोक्यावर असणारं श्वसन छिद्र उघडून मोठा श्वास घेतात आणि नंतर पाणी आत जाऊ नये म्हणून ते बंद करून पाण्याखाली जातात. वाघ आणि बिबट्यांप्रमाणे डॉल्फिनची देखील वैयक्तिक ओळख काही अंशी पटवता येऊ शकते.
डॉल्फिन्स जेव्हा मोठे होतात, अडल्ट होतात किंवा म्हातारे होतात, त्यांच्या अंगांवर जरा जरा असं मॉटलिंग म्हणतो आम्ही, म्हणजे डिस्कलरेशन होतात किंवा काही पॅटर्न्स येतात, ते कधी कधी परमनंट राहतात, कधी कधी नसतात. म्हणजे ॲटलिस्ट जे जेव्हा मोठे होत असतात ते बदलतात, पण मोठे झाल्यावर खूपदा ते परमनंट होतात. तर ते आपण नीट फोटो घेतला त्यांचा तर आपण ओळखू शकतो त्या एका इंडिव्हिज्युअलला. आणि खूपदा काय होतं, आता आपल्याला माहिती आहे मुंबईच्या पाण्यामध्ये बोटी किती आहेत, फिशिंग किती होतं, तर खूपदा त्या बोटींच्या प्रोपेलरचा त्यांना मार लागतो आणि त्यामुळे कट्स येतात. तर त्यांना आम्ही कटफिन असे डॉल्फिन्स म्हणतो आणि ते मार्क्स खूपदा त्यांच्या पाठीवर परमनंट असतात. तर ते मार्क बघून आम्ही इंडिव्हिज्युअल्सला पण ओळखतो, कारण ते मार्क कधी जात नाही.
मुंबईच्या समुद्रात dolphin हे नेमके कोणत्या प्रदेशात आढळतात, त्यांचा अधिवास कोणता, त्यांचे मच्छीमारांसोबत असलेले सहसंबंध याविषयीचा अभ्यास कांदळवन कक्षाच्या कांदळवन प्रतिष्ठानच्या मदतीने कोस्टल कॉन्झर्वेशन फाउंडेशनने केला. यासाठी त्यांनी मुंबईतील पश्चिम किनारा पिंजून काढून डॉल्फिनचे सर्वेक्षण केले.
पण आता आम्हाला हे बघायचं होतं की मुंबईच्या कुठल्या कुठल्या भागांमध्ये मिळतात, म्हणजे अख्ख्या मुंबईच्या किनारपट्टीत मिळतात की काहीच जागा आहे जिकडे डॉल्फिन्स दिसतात. तर आमचा पहिला प्रश्न तो होता आणि दोन हजार बा दोन हजार बावीसमध्ये आम्ही ती स्टडी सुरू केली की हळूहळू बोट घेऊन आम्ही कफ परेड ते आपली जी मनोरीची खाडी आहे तिथपर्यंत आम्ही सर्वे केले आणि आम्हाला हे जाणवलं की अख्ख्या मुंबईच्या किनारपट्ट्यावर हे हम्पबॅक dolphin आपल्याला मिळतात. तर तो एक भाग झाला, आम्हाला कळलं. आणि आम्हाला हेही जाणवलं की या किनारपट्टीवर या पाण्यांचा ते खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टींसाठी वापर करतात. म्हणजे ते इकडे त्यांचे जे खातात आहे, चरतात आहे इकडच्या पाण्यांमध्ये, त्यांचे छोटी बाळं इथे बॉर्न होतात आहे, ते इकडे इकडचे काही बेज आहे, जसं आपलं बॅक बे आहे किंवा छोटे छोटे आहे तिकडे ते रेस्ट करून राहिलेत. तर या वेगळ्या वेगळ्या एरियाजमध्ये ते आपले वेगळे वेगळे ॲक्टिव्हिटीज करून राहिले, ते आम्हाला जाणवलं आहे.
या टीमला मुंबईच्या किनाऱ्यावर सर्वाधिक dolphin हे राजभवन, हाजी अली आणि worli sea linkच्या परिसरात आढळले. एका कळपामध्ये डॉल्फिनची संख्या ही सर्वसामान्यपणे चार ते पाच असल्याचं त्यांनी नोंदवलं. मात्र संशोधकांना केवळ एकाच वेळी कळपामधील डॉल्फिनची संख्या ही पासष्ट ते सत्तर एवढी दिसली. उत्तर ते दक्षिण दिशेच्या प्रवासादरम्यान हे dolphin एकत्र येत असल्याने त्या काळात एका कळपामध्ये डॉल्फिनची एवढी संख्या दिसते.
आता तुम्ही बघताय की मुंबईत सगळीकडे कन्स्ट्रक्शन चाललं आहे पाण्यात, कोस्टल सी ब्रिजसाठी, वर्सोवा बांद्रा जे सी ब्रिजचं कन्स्ट्रक्शन चाललं आहे. तर आम्हाला बघायचं आहे की या कन्स्ट्रक्शनमुळे पाण्यात आवाज किती होतो आणि त्या आवाजामुळे डॉल्फिन्सवर काही परिणाम आहे का, म्हणजे त्यांची ती जी जागा वापरतात वापरून राहिले आहे आता त्यां त्याच्यावर काही परिणाम होतो आहे का, तो आमचा एक मुद्दा आहे त्या या स्टडीचा.
मुंबईतील हे dolphin अस्सल मुंबईकर आहेत, कारण मुंबईसारख्या महानगराच्या खाऱ्या पाण्यातील अनेक आव्हानांना सामोरे जात आजही ते या शहरात तग धरून आहेत. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वन्यजीव विषयक व्हिडिओंसाठी महा एम टी बीला फॉलो करा. धन्यवाद.